नमस्कार, मी भारती. Authentic khandesh चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवूया जाड मिरच्यांचा झणझणीत असा ठेचा. त्यासाठी हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर घ्यायचा. त्यानंतर गॅसवर तवा ठेवायचा. तव्यावर मिरच्या भाजून घ्यायच्या. मिरची जर मोठी असली तर एका मिरचीचे 2 तुकडे करून घ्यायचे. गावरान ठेचा ना खूप चवदार लागतो खायला. तोंडाला जर चव नसली ना तर एकदम छानच मग. त्यासाठी आता आपण मिरच्या आता मस्त भाजून घेऊ. मिरच्या आता थोड्या भाजून झालेल्या आहे. त्यावर आता तेल टाकायचं. आधीच तेल टाकायचं नाही, थोड्या भाजून घ्यायच्या मिरच्या, मग तेल टाकायचं. त्यानंतर अजून परत भाजून घेऊ थोडं. आता आपण त्यामध्ये लसूण टाकून घेऊ. लसूण पण भाजून घेऊ. लसूण थोडा भाजून झाला का मीठ टाकायचं. मीठ मस्त असं पसरून घ्यायचं मिरच्यांवर, व्यवस्थित मिक्स करायचं. परत 1 ते 2 मिनिट मिरच्यांना भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम कमी ठेवायची. त्यानंतर मग असं मिरच्यांना तांब्या घ्यायचा किंवा ग्लास घ्यायचा आणि असं ठेचायचं. जर गॅसवर नाही जमलं तर तवा खाली उतरवायचा आणि मग ठेचायचं. तव्यावरच्या ठेच्याला मिरच्या गरम गरम असतात तेव्हाच ठेचून घ्यायचं, म्हणजे चांगला ठेचला जातो. फक्त थोडं सांभाळून करायचं, तवा गरम असतो, चटका लागू शकतो, त्यामुळे थोडं आरामात करायचं. अशा प्रकारे हा मिरचीचा ठेचा तुम्ही पण करून बघा, खायला खूप चवदार लागतो. भाकरीसोबत तर खूपच छान. अशाच गावाकडच्या नवीन नवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.